नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अनेक जे कॅन्डिडेट लागलेले आहेत, तर या संदर्भात सर्व अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातात. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच आज दिवसभरामध्ये दोन घटना घडल्या, तर या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात पहिली म्हणजेच गडचिरोली या ठिकाणी मूक मोर्चा काढण्यात आला. तर संपूर्ण गडचिरोली येथील जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे कॅन्डिडेट असतील तर यांनी एकत्रित येऊन आपल्या ज्या विविध मागण्या आहेत, ज्याची आपण यापूर्वीच माहिती घेतलेली आहे, तर या मागण्यांच्या न्याय्य हक्कांसाठी मूक मोर्चा गडचिरोली येथे काढण्यात आला. आणि त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण असेल किंवा कौशल्य डिपार्टमेंट असेल, तर याच्या अंतर्गत जे मंत्री लोढा आहेत तर यांनी देखील महत्त्वाचं वक्तव्य केलं, तुम्ही येथे पाहू शकता.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसने नवीन पदभार सांभाळल्यानंतर प्रत्येक विभागाचा आढावा घेतला होता आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार प्रत्येक विभागाने आपला हंड्रेड दिवसचा आराखडा तयार केलेला आहे. त्यामध्ये माझ्याकडे जे कौशल्य विकास विभागची जिम्मेदारी आहे त्यांच्या पण हंड्रेड दिवसचा आराखडा आहे. ते हंड्रेड दिवसमध्ये कौशल्य विकास विभाग काय काय करणार आहे त्यासाठी आम्ही पूर्वी आमचे सर्व अधिकारी महाराष्ट्रामध्ये ते पाठवला होता. आज त्यांची रिव्ह्यू मीटिंग. त्याशिवाय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसने एक सरकार आणि सरकार अधिकारी याने लोकांच्या बरोबर कसा व्यवहार करायचा किंवा सरकारी विभाग कसा सज्ज राहायचा त्याच्यासाठी एक लहान सेवन पॉईंट सूचना.
तर अशा प्रकारे त्यांनी महत्त्वाची घोषणा केली की मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसाचं जे पुढील दिवसांचं जे प्लॅनिंग आहे ते प्रत्येक विभागाकडून मागवलं होतं. तर याचमध्ये मुख्यमंत्री असतील तर यांनी दिलेल्या आदेशानुसार कौशल्य विभागामार्फत देखील पुढील दिवसांचं शंभर दिवसांमध्ये कौशल्य डिपार्टमेंट काय काय करणार आहे तर याचा जो आराखडा आहे तो तयार करण्यात आला. त्या संदर्भात अधिकाऱ्यांची बैठक देखील झाली आणि लवकरच आपल्यासमोर याच्यामध्ये कोणकोणते ठराव झालेले आहेत, कोणकोणते कार्यक्रम आहेत आणि याच्यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जो कालावधी वाढ आहे याचा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. तर याच्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये स्पष्टीकरण होईलच आणि तसे जे हे मंत्री लोढा आहेत हे देखील घोषणा करतील. अपेक्षित आहे की याच्यामध्ये चांगले निर्णय होतील, कारण का ठिकठिकाणाहून तुमच्या जिल्हा परिषद असेल किंवा स्थानिक प्रशासन संस्था असेल तर या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यानुसार युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लागलेले कॅन्डिडेट त्या ठिकाणी जाऊन निवेदनं देत आहेत, त्यामुळे याचा चांगलाच रिझल्ट येण्याची शक्यता आहे. अपेक्षित आहे की येत्या काही दिवसामध्ये संपूर्ण चित्र आपल्यासमोर येईलच. तर लवकरच या संदर्भात मंत्री देखील घोषणा करतील. तर अशा प्रकारे ह्या दोन महत्त्वाच्या बाबी आहेत. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात संपूर्ण आणि खात्रीशीर मदत मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.